तोंडावर उलटा पडशील.
जसं का डुक्कर पकडायला पळतंय.
PT Usha.
PT Usha.
त्यांचं स्पीड बघ.
पकडा पकडा डुकर याला. Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. आम्ही चाललो आहे आता जिमला. मी एकदम असा झोपेतनं उठलेलो आहे, माझी झोप पूर्ण नाही झाली आहे. सो मी असा सुजल्या सुजल्यासारखा दिसत असेल, असा बेडकासारखा फुगल्यासारखा. सो ठीक आहे, असू दे. आल्यावरती आंघोळ घाल्यावरती फ्रेश एकदम हिरो दिसेन मी.
टाकाटक.
सो चलो निघूया आपण जिमला. तुम्ही तर काय अगदी बाई, काय हा प्रकार. बॉडी जिम नंतर दाखवायची आहे. <laughs> बाप रे, जशी काही एक महिन्यात आता बॉडी बनवणार आहेस तू. मॅडम बघ, मॅडमच्या हातात एक ऑफिसची बॅग द्या आता फक्त.
आता येईल ती.
मॅडमने हळद लावायला घ्या.
लावली नाही एकदा. ते म्हणजे त्यांचा पसरा होते एकदा लावलेली असं.
छोटू एक छायाला.
पैसे 50 50 रुपये.
वाढायला लागले आंबाबाई. हा, जोगवा मागा जोगवा. मासा कसा पोहतो हा पक्षी उडवतेस. प्लीज लवकर सांग, ऑन कॅमेरा सांगायचं नाही, ऑन कॅमेरा सांग.
मी नाही. ऑफ रेकॉर्ड सांग. मला पुलअप्स आणि पुशअप शिकवलं तर तुला
5000 रुपये देईन म्हटलीस.
200 रुपये. 500 रुपये. 500 रुपये.
500 रुपये नाही शिकवणार, 5000.
नाही, 2000 2000. बरं, 5000 दिले, चल.
हां ओके.
प्रॉपर शिकवायची. व्हिडिओसाठी पटकन परत धावायला लागल्या. हो.
मॅडम तुम्ही घाबरत
उपडी पडशील तोंडावर, उचलायला. तोंडावर उलटा पडशील.
जसं का डुक्कर पकडायला पळतंय.
PT Usha.
PT Usha.
त्यांचं स्पीड बघ.
पकडा पकडा डुकर याला. कोपरेवर.
कोपरे आत. आता एकदम परफेक्ट. असेच मारायचे. बॉडी वेट पुढे नाही न्यायचं, बॉडी फक्त हात कोपरापासून पुढे ढकलायचे. आता कुठे जाशील?
गप नाही यार, तू पागल आहेस काय?
मग मगाशी माझ्या नाका मारलास तो.
करा तुम्ही, करा पटकन.
हात कोपरेवर, कोपरेवर, असेवर. हां.
बाय.
काहीच फायनली आमची जिम झाली आहे. मॅडम एकदम घामाघूम झाले. तो कुठे घाम काय दिसतच नाही.
नाही झाले आज, नाही झाले.
घाम पुसलं त्याने.
हो गो बाई, ओव्हर ऍक्टिंगची दुकान आहे.
ओव्हर ऍक्टिंग ना, Over acting.
Favour favour Laveria.
Favour नाही, ते फिवर असेल.
हे काय
लूज मोशन आहे ते.
लवेरिया.
तुमच्यासाठी आंबटगड आणि माझ्यासाठी पनीर, शिमला मिरची.
तुम्हाला नाही आवडत.
नाही आवडत काय? सो गाईज, आता आम्ही चाललोय गावाला जायला निघतो. एक तासाभरात निघू ब्लॉग अपलोड करून. सो त्याच्यामुळे मी आता लवकर जेवण घेतोय. जेवायला आहे आमच्याकडे पनीर शिमला, त्याच्यानंतर सुकट आहे मम्मीने केलेली, आणि हा आहे पांढरा कांदा आणि ज्वारीची भाकरी आणि भात डाळ. असं आमचं जेवण आहे आजचं. मॅडम येणार होत्या गावाला आमच्यासोबत, पण त्यांचं कॅन्सल झालं आहे because त्यांचं एक व्हेरी इम्पॉर्टंट काम अर्जंट नेमकं उद्यासाठी आले. सो ते कोणतं काम आहे, ते जर का सक्सेसफुल झालं काम तर मग तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन नक्कीच. सो आता जेवण घेतो आणि मग आम्ही गावाला जायला निघूच. मी नाही काय.
चावी गाडीची का?
सो गाईज, फायनली टाईम झाला आहे आता आपल्याला गावाला निघायचा. जेवण वगैरे झालं, सगळं झालं. मम्मी वगैरे, सागर, मम्मी येते, सागर येते आणि सागरची बायको आणि मी, आम्ही चौघीजण चाललो. मॅडमचं कॅन्सल झाले, मगाशी तुम्हाला सांगितलं कॅन्सल झालं ते. सो आता आम्ही निघतोय. ते लोक खाली येऊन थांबलेत गाडीजवळ. आता मी निघतोय. चलो, let's go. आंब्याची पाटुकी घ्या सगळी. तिथे आहे, ह्याच्यात टाक पाहिजे तर फाटेल पिशवी.
ह्याच्यात काय?
ह्याच्यात ड्रायर घेतलाय, केस फिरवायला नको लग्नाला. बाय. काय रिएक्शनच नाही. अरे रड.
कशा रोड?
मी चाललोय, 2 दिवस येणार नाही.
गाडी त्याला चालवायला देऊन एक तर तो स्वतःला शाणा समजतो.
का बाबू रडतोय? बाबू का? मम्मी चालली.
शेंबूड पुष्प.
चला बाई.
हा, त्यांना रडत, ह्यांना रडायचा. अगो बाई, ह्या पण रडल्या. अगो बाई बाई बाई.
हिनं रडत, हिनं रडत.
अरे ही रडत नाही, हे असते.
बरं चला.
ए नाही, रडली रडली रडली. अरे हाय हाय.
मूर्खाला
बस.
कोण वाचत बसायला त्याला घेऊन चाललो आम्ही नाही वाचत.
तुला सांगतोय.
म्हणा रडू ना. शेंबूड पुस, शेंबूड पुस. येडी लोक शेंबूड बघतायत. काही आमच्या मम्मीची पुणे ट्रिप शेवटची संपली. शेवटची म्हणतोय, पुणे ट्रिप आजची झाली आहे. आता नेक्स्ट ट्रिप कधी होईल माहीत नाही. सो चलो, आता आम्ही निघतोय. Let's go. Bye.
Bye bye. घेतलं ना सगळं काय?
हे पुढे लागली गाडी.
वायफायचा नंबर हा काय गॅझॉन स्पोकन इंग्लिश आहे इथं लिहिलं आहे.
हा.
BSNLचाच आहे.
नाही, आहे अजून एक लोकलवाला इकडे मागच्या पोलला कुठे लावलं. सो गाईज, आमच्या गाडीत अंगापेक्षा बोंगा मोठा जास्त झालाय, बॅगा जास्त झाल्यात. मम्मी आमची दिसतच नसेल. बरं झालं मॅडम नाही आले, नाही तर मॅडमच्या अजून दोन बॅगा असत्या. सीएनजीची गाडी घ्यायची म्हटल्यावर डोक्याला ताप आहे. एवढी मोठी भली मोठी लाईन आहे, पंप तर तिकडं कोपऱ्यावर आहे.
काय भेटलं काय रे?
सो गाईज, फायनली CNG आम्हाला मिळाले आणि आम्ही ऑन the गो आता निघतोय डायरेक्ट खेड. गाईज, आपण आता पोहोचलोय पौडमध्ये. मेन पुणे सिटी सोडून बाहेर पडलोय, कारण की ट्रॅफिक लागली होती जरा IT कंपनीच्या तिकडे. सो गाईज, आमच्या मम्मीला आली होती चायची तलब.
हा.
नाही, चायची नाही, मग कसली बिअरची नाही, चहाची झाली ना.
नाही, चहाची चालेल ना.
सो आता आम्ही थांबलोय चहा प्यायला. गाईज, माझी मम्मी खाते क्रीम रोल चाय सोबत. सोलकडी हवी का चाय सोबत थोडी? हो, आहे ती बघ, त्यांच्याकडे सोलकडी पण आहे.
गोड लागते, चांगला आहे.
मस्त आहे.
साखर आहे त्याच्यात.
हो.
10 रुपयाचा घासली, 1000 रुपये गोळ्या आणायला लागतील. कधी खाल्ला मस्का पाव? कधी खाल्ला असं?
खाल्ले.
कधी? लहानपणी?
बरण्यात खाल्ले.
हा.
बरण्यात खाल्ले.
म्हणजे गपचूप, म्हणजे गपचूप गपचूप खाते आम्ही नसल्यावर.
गपचूप कशाला?
मग आणि क्रीम रोल कधी खाल्ला तर?
क्रीम रोल
नव्हता खाल्ला. मम्मी, तिकडे बघ, रुजवा झाला वर.
अहो, ताम्हिणी घाटात आहे, ताम्हिणी घाटात आहे, ताम्हिणी घाटात.
परत 15 दिवसांनी यायला.
पाऊस आल्यासारखा झालाय वातावरण. वाकून बघतात खाली.
वाकून बघतायत ना, काय कसे बसलीत बघ.
हा मम्मी, इथला मोठा धबधबा इथला. आता आम्ही निघालो.
हो, झालंय, कुठलंय त्याला आता.
पाझर फुटलाय आता त्याला. इकडे सगळे पुणेवाले इकडे येऊन पडलेले असतात पाऊस.
आम्ही पावसाळ्यात इथनं चालू केलं टायमाला.
हा, मग इकडे सगळी असतात आता पावसाळ्यात.
गाडी बंद होती, कुठेतरी दरड कोसळली होती. आता झाले हे बघ, आता कातले झाले, पाणी सुटले पाच झाले.
जंजीर के नाते से. फायनली आम्ही पोचलोय. आता वाजलेत रात्रीचे 9. आम्हाला ट्रॅफिकमुळे आणि CNGमुळे खूप लेट झालं. एक तास लेट झालं. 8 वाजता पोचायला पाहिजे होतं, पण एक तास लेट झालंच, ते होतंच मागे पुढे. सो आम्ही पोचलोय आता घरी. आई, हे रुजी.
बोला त्याच्याकडे.
सो गाईज, आत्ता जी हळद होती ती माझ्या मामाच्या, चुलत मामाच्या मुलाची होती. सो हळद झाली, चालू आहे अजून, पण मी आलो आहे पुढे. मम्मी आणि सागर येत आहेत मागून. सो चलो, आता भेटूया पण उद्याच्या ब्लॉगमध्ये. So bye bye, take care, good night, bye.